रामकृष्ण हरी. आज आपण जाणून घेणार आहोत प्रणिता साईनाथ लोहार या विद्यार्थिनीची नवोदय परीक्षेमधून निवड झालेली आहे. त्या संदर्भात आज संपूर्ण आशिव गावामधून तिचा सत्कार सोहळा संपन्न झाला.
कशासाठी जमलेलो आहोत तुम्हाला माहितीच आहे. नवोदय परीक्षेमध्ये पूर्ण जिल्ह्यामधून ही फक्त ऐंशी मुलांची निवड होत असते आणि त्याच्यामध्ये आपल्या आशिवगावची विद्यार्थिनी प्रणिता साईनाथ लोहार हिची निवड झालेली आहे. त्याच्याबद्दल एकदा तिचा टाळ्याच्या गजरामध्ये. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. आपण.
तर या प्रसंगी औसा तालुक्याचे माजी आमदार माननीय दिनकररावजी मानेसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने तिचा सत्कार सोहळा या ठिकाणी करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक गरड सर, शालेय समिती अध्यक्ष बाळासाहेब माने, उपाध्यक्ष रब्बानी शेख, भाऊसाहेब गोरे, महेश चौरे, ज्ञानेश्वर माने, कमलाकर माने, सुरेश माने, साईनाथ लोहार, एकनाथ माने, सोमनाथ माने आदी ग्रामस्थ उपस्थित होते. जवाहर नवोदय विद्यालय ही शंभर टक्के केंद्र शासन अनुदानित विद्यालये आहेत. ही योजना राजीव गांधी यांनी मांडली होती. ही विद्यालये शिक्षण मंत्रालयाद्वारा लाभ राबवली जातात. यात प्रवेशासाठी प्राथमिकता ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दिला जातो. येथे भारतातील काही विशेष गुणी विद्यार्थ्यांना शिकण्याची संधी मिळते. या विद्यालयात शिक्षण मिळवण्यासाठी प्रत्येक वर्षी प्रत्येक जिल्ह्यातून दहा हजार विद्यार्थी नवोदय परीक्षा देतात. ज्या परीक्षेत टॉप ऐंशी विद्यार्थ्यांची निवड करून त्यांना सहावी ते बारावी पर्यंतचे मोफत शिक्षण दिले जाते. ज्याचा पूर्ण फायदा घेऊन विद्यार्थी देशाच्या विकासासाठी कार्यरत होतात.
तर प्रणिताची अशा पद्धतीने डीजेच्या गजरामध्ये मिरवणूक काढण्यात आली व जिल्हा परिषद शाळेमध्येही सत्काराचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्या प्रसंगी काही क्षणिक छायाचित्रे पाहूया.
सदस्य आपले रामजी माने साहेब यांना विनंती करतो, त्यांनी आपल्या मुलांना दोन चार शब्द मार्गदर्शन करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी या स्वागत समारोहाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं.
ठिकाणी आनंद वाटतोय, कारण भावेविन देव न कळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसे कळे. जोपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला घडवणारा गुरु जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपलं आयुष्यही घडू शकत नाही. मग ते जीवन आपलं पारमार्थिक असो किंवा सांसारिक असो, दोन्हीही जीवनामध्ये आपल्याला गुरुची आवश्यकता असते, एका मार्गदर्शकाची आवश्यकता असते.
यावेळी उपस्थित सोसायटीचे चेअरमन बाबुराव लोखंडे, ज्येष्ठ नागरिक कुमार काकडे, ग्रामपंचायत सदस्य नामदेव भैया माने, शालेय समिती अध्यक्ष बाळासाहेब माने, उपाध्यक्ष रब्बानी शेख, माजी शालेय समिती अध्यक्ष कमलाकर माने, शाळेचे मुख्याध्यापक गरड सर व सर्व शिक्षक वृंद यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शाळेच्या व कमलाकर माने यांच्या पुढाकारातून हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. रामकृष्ण हरी.